राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे काल सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी सोलापूर बसस्थानकाची पाहणी करण्यासाठी आणि सोलापूर ते धाराशिव असा एसटीने प्रवास केला. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली. अमोल बापू शिंदे यांनी सुरू केलेल्या शिवभोजनासही त्यांनी भेट दिली आणि अमोलबापू शिंदे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. आपण सदैव आपल्या पाठीशी आहोत अमोलबापू, तुम्ही पुढे जा, कसलीही अडचण आलीस मला फोन करा, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रसंगी आमदार ज्ञानराज चौगुले, सुधीर पाटील यांच्यासह धाराशिवचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. ज्या ठिकाणी शिवभोजन होते त्या ठिकाणची पाहणीही त्यांनी केली आणि शिवभोजनासाठी संपूर्ण जनतेस शुभेच्छा दिल्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.